नमस्कार, मी पूजा. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
इस्लामपूर पोलीस ठाणे, भाग क्रमांक 5, गुन्हा रजिस्टर नंबर 274/2017 भादविस कलम 465, 468, 471, 420 या गुन्ह्याचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री सुहेल शर्मा सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखा सांगली करीत आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 81 आरोपींनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा इस्लामपूर येथे बोगस व बनावट सातबारे उतारे तयार करून 81 आरोपीपैकी 30 आरोपी यांच्या नावावर शेतजमीन नसताना बँक ऑफ महाराष्ट्र शाखा इस्लामपूर येथील पॅनलवरील ॲडव्होकेट मुकुंद वासुदेव कुलकर्णी, वय वर्ष 53, राहणार श्रीश्याम सबनीस दत्त मंदिर समोर, जुनी गणेश मंडई, इस्लामपूर, तालुका वाळवा यांनी कर्जदार आरोपी यांना जमीन नावावर नसताना क्लिअर टायटल असे सर्च रिपोर्ट दिलेले आहेत. त्या आधारे कर्जदार आरोपींनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा इस्लामपूर येथून एकूण 3,02,14,818 रुपये कर्ज घेतलेले आहे. ॲडव्होकेट आरोपी मुकुंद वासुदेव कुलकर्णी, वय वर्ष 53 यांनी खोटे सर्च रिपोर्ट दिल्याने शासनाची 3,02,14,818 रुपयाची फसवणूक झालेली आहे. ॲडव्होकेट मुकुंद वासुदेव कुलकर्णी यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याने त्यांना आज दिनांक 10 एप्रिल 2019 रोजी अटक करून त्यांची माननीय न्यायालयाकडून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भाजपा खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज येथील पटवर्धन हॉलमध्ये गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता भाजपाच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीमधील घटक पक्षाच्या महिला नेत्या, कार्यकर्त्या देखील यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार होत्या. महापौर सौ संगीता खोत व भाजप जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ सुजाता रक्तवान यांच्या मार्गदर्शनाखाली मेळावा यशस्वी करण्यासाठी महिला आघाडी सज्ज झाली आहे. देशात आणि राज्यात आता कोणतीही लाट नाही, त्यामुळे आम्हाला लोकसभा निवडणुकीसाठी चांगले वातावरण आहे. मात्र आता आम्हाला EVM मशीनची भीती आहे, अशी भीती काँग्रेसचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केली. शहर आणि ग्रामीण आघाडीला पोषक वातावरण आहे, त्यामुळे वेगवेगळ्या सर्वेमध्ये आम्हाला चांगल्या जागा मिळतील असे दाखविले जात आहे. त्यामुळे आता आम्हाला निवडणुकीच्या तोंडावर EVMची भीती आहे. तसेच आम्हाला मतदान केंद्रावरही बारीक लक्ष ठेवावे लागणार असून निवडणुका पारदर्शक होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
कुमठा नाका येथे मंगळवारी रात्री प्रचंड पोलीस बंदोबस्तात काँग्रेस आघाडीचे उमेदवार व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रचारसभा झाली. काँग्रेसतर्फे कुमठा नाका येथे प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी सभा घेण्यास काहींनी आक्षेप नोंदवल्याने पोलिसांनी प्रचंड बंदोबस्त लावला. रात्री 9:30 वाजता उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचे सभास्थानी आगमन झाले. यावेळी बोलताना शिंदे यांनी शहराच्या विकासाकडे लक्ष वेधले. विरोधक माझ्यावर टीका करतात, पण 5 वर्षात त्यांना पाणी प्रश्न सोडवता आला नाही. महापालिकेला वेठीला धरले. लोक हैराण असताना सत्ताधाऱ्यांनी काय केले, असा सवाल त्यांनी केला. सोलापूरचा पाणी प्रश्न कायमचा सोडवायचा असेल तर शहराजवळ एक नवीन धरण बांधण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भाजपवाल्यांकडे व्हिजन नाही. तरुण पिढी शिक्षणासाठी पुणे, हैदराबाद, बंगळुरूकडे जात आहे, पण भाजपवाल्यांना याचे काहीही वाटत नाही. 5 वर्षात सोलापूरचे विमानतळ व बेरोजगारीचा प्रश्न यांना सोडवता आला नाही, अशी टीका त्यांनी यावेळी केली. शहरासह ग्रामीण भागासाठी 4.5 वर्षात काय कामे केली या विरोधकांनी केलेल्या आरोपाला नगर तालुक्याच्या विकासासाठी 15 कोटींची कामे केली असे सांगून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप यांनी प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी या कामांची यादी जाहीर केली. लोकसभा निवडणूक प्रचारार्थ नगर तालुक्यातील नागपूर औद्योगिक वसाहतीमधील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. काँग्रेसचे नगर तालुकाध्यक्ष संपतराव मस्के अध्यक्षस्थानी होते. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी एक विवादास्पद वाक्य केलं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि युवा स्वाभिमानी आघाडीच्या उमेदवार नवनीत राणा याचे पती आमदार रवी राणा यांच्या विरोधात त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. अमरावती मतदारसंघात आमदार रवी राणा यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गुणवंत देवपारे यांच्या विरोधात जोरदार प्रचार सुरू केला आहे. त्यामुळे देवपारे चांगले संतापले असून माझा अपप्रचार थांबवा, नाहीतर कपडेच उतरवतो अशी धमकी त्यांनी एका पत्रकार परिषदेत रवी राणा यांना दिली आहे. प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी ही किंचित आघाडी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर या आघाडीचा किंचितही परिणाम होणार नाही. या आघाडीचा एकही खासदार निवडून येणार नाही, असे भाकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वर्तवले आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर सोलापूर आणि अकोला या दोन लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. पण आंबेडकरांसह वंचितच्या सर्व उमेदवारांच्या पराभवाचा दावा आठवले यांनी केला आहे. मी सगळ्या आघाड्या करून आलो आहे. महाराष्ट्रातील जनता तिसरी आघाडी मान्य करत नाही, असे आठवले म्हणाले. वंचित आघाडीचा फायदा भाजप शिवसेनेलाच होणार आहे. भाजपला आतून मदत करण्याऐवजी थेट मदत केल्यास प्रकाश आंबेडकरांनाही मंत्री होण्याची संधी मिळेल, असे आठवलेंनी सांगितले.
वायनाड पाठोपाठ काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी बुधवारी अमेठीमधून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अमेठीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात राहुल अर्ज भरत असताना संपूर्ण गांधी कुटुंब उपस्थित होते. राहुल यांची आई सोनिया गांधी, बहीण प्रियंका गांधी, त्यांचे पती रॉबर्ट वड्रा तसेच प्रियंका गांधींची दोन्ही मुले उपस्थित होती. अर्ज भरण्याआधी राहुल गांधी यांनी अमेठीमध्ये भव्य रोड शो केला. मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. अमेठी हा राहुल गांधी यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे. अमेठीमधून यंदा विजयाची खात्री नसल्यामुळे राहुल गांधी वायनाडमधूनही लोकसभा निवडणूक लढवत आहेत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी लातूर जिल्ह्यातील औसा येथे सभा घेतली. या सभेत मोदींनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. परंतु याचवेळी मोदींनी एक खोटा दावा केल्याचे समोर आले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत मोदी म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार काँग्रेसनेच काढला होता. वास्तविक पाहता हा निर्णय न्यायालयाने दिला होता. लातूरमधील शिवसैनिकांना भाजपकडे आकर्षित करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी असा दावा केल्याचे सांगण्यात येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे नाव मतदार यादीतून 6 वर्षासाठी बाद करण्यात आले होते. तसेच निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र यात काँग्रेसचा हात होता असं कुठूनही दिसून येत नाहीये. बॉलिवूडचे सुप्रसिद्ध डिस्को डान्सर मिथुन चक्रवर्ती हे गंभीर आजाराला तोंड देत आहेत. काही दिवसांपूर्वी ते the Tashkent files या प्रमोशनमध्ये व्यस्त होते. हा चित्रपट देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या मृत्यूवर बनवला आहे. हा चित्रपट 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. एका रिपोर्टनुसार केरळमध्ये मिथुन यांच्यावर उपचार सुरू आहेत. मिथुन चक्रवर्ती हे खूप दिवस झाले पाठीच्या त्रासाने त्रस्त होते. या कारणाने केरळमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. ही माहिती मिथुन यांचा मुलगा नमाशी चक्रवर्ती यांनी दिली. नमाशी म्हणाला, जेव्हा माझे वडील लॉस एंजलिसला जात होते तेव्हा लोकांना कळाले ते आजारी आहेत. त्यावेळी ते पाठीसाठी उपचार घेत आहेत. त्यांचा the Tashkent files चित्रपट प्रदर्शित होण्याआधी मुंबईमध्ये येतील. त्यांचा 90% पाठीचा त्रास कमी झाला आहे. लवकरच ते मुंबईत येतील. ते पुन्हा येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. राफेल प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयानं केंद्राला मोठा झटका दिला आहे. न्यायालयानं राफेल प्रकरणावर दिलेल्या निर्णयाचा फेरविचार करण्याची तयारी दर्शवली आहे. राफेल डील प्रकरणाची दुसऱ्यांदा सुनावणी करण्यास सुप्रीम कोर्टाने तयारी दर्शवली असून या प्रकरणी केंद्र सरकारने घेतलेल्या पुराव्याच्या कागदपत्रांवरील आक्षेप फेटाळून लावला आहे. राफेल डीलवरून केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला विरोधकांनी लक्ष्य केले. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी मोदींवर निशाणा साधला आहे. राफेलमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालं आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खुली चर्चा करावी असं ओपन चॅलेंज राहुल गांधी यांनी मोदींना दिलं आहे. सोबत जळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार उन्मेष पाटील हेही होते. यावेळी खुद्द गिरीश महाजन यांना मारहाण करणाऱ्या.